नमस्कार मंडळी, आज आपण कुठलेही वाटण, ग्रेव्ही किंवा खूप जास्त मसाल्याचा वापर न करता सुद्धा मस्त अशी पालक मटारची चमचमीत भाजी बनवतोय. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक जुडी एवढी पालक घेतलेली आहे. पालक निवडून घेतल्यानंतर ती स्वच्छ आपल्याला दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर ह्यातलं पाणी निथळण्यासाठी ठेवलं होतं. साधारण पंधरा ते वीस मिनिट इथे मी पालकची भाजी निथळण्यासाठी ठेवली होती. तर इथे आपल्या पालकाच्या भाजीमधलं बऱ्यापैकी पाणी निथळलं गेले. आता आपण पालकची भाजी चिरून घेऊया. तर पालकची भाजी आपण वाटत नसल्यामुळे जमेल तेवढी इथे आपल्याला पालकची भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने अगदी बारीक अशी ही पालकची भाजी मी चिरून घेतलेली आहे. आता पालकची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर पातेल्यामध्ये अगदी अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की ह्यामध्ये आपण चिरून घेतलेली पालकची भाजी टाकायची आणि एकदा चमच्याने ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पालकची भाजी मिक्स केल्यानंतर पालकाच्या भाजीचा रंग अगदी हिरवागार राहण्यासाठी ह्यामध्ये अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि साधारण पाच ते सात मिनिटासाठी पालकची भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे साधारण पाच ते सात मिनिट भाजी शिजवून घेतल्यानंतर इथे आपण एकदा चेक करून पाहूया. तर देठाचा भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बोटावरती चुरगळून पाहायचं आहे. तर तो व्यवस्थित चुरगळला गेला म्हणजेच पालकची भाजी आपली छान अशी शिजली गेले. आता गॅस बंद करून घेऊया आणि वरती झाकण ठेवून ही भाजी थोडीशी बाजूला ठेवून देऊया. त्यासाठी लागणारे मसाले पाहू. तर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, दोन लाल सुक्या मिरच्या, थोडीशी लसणाची पात घेतलेली आहे, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये दोन ते अडीच चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, ठेचलेला लसूण टाकायचे, लसणाची पात टाकायची, त्यासोबतच लाल सुक्या मिरच्या टाकायच्या, दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या. इथे आपण फोडणीमध्ये हिरवी मिरची आणि सुकी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे फोडणीला अतिशय छान अशी चव येते. त्यासोबतच लसणाची पात टाकलेली आहे. लसणाची पात नसेल तर थोडासा लसूण वाढवून टाकू शकता. आता ह्यामध्येच आपण कांदा टाकून घेतलेला आहे, त्यासोबतच बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. फोडणी देताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कांदा टोमॅटो पटकन मऊ व्हावा ह्यासाठी ह्यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा टोमॅटो पटकन मऊ पडला जातो. आता आपण हे सर्व छान परतून घेऊया. कांदा टोमॅटो छान मऊ पडेपर्यंत इथे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे आपला कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. ह्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला ह्या फोडणीबरोबर छान परतून घ्यायचा आहे.
आता ह्यामध्ये टाकूया काही सुके मसाले. तर अगदी पाव चमचा एवढी हळद टाकायची, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अगदी पाव चमचा एवढा गरम मसाला टाकायचा आहे. काश्मीरी रेड चिली पावडरमुळे भाजीला रंग अगदी छान येतो आणि कांदा लसूण मसाल्यामुळे भाजीला चव अतिशय छान येते. त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचे आणि ही सर्व मसाले व्यवस्थित अशी परतून घ्यायची. मसाले छान परतल्यानंतर ह्यामध्ये एक वाटी एवढा इथे मी मटार टाकून घेतलेला आहे. तर हा ओला ताजा मटार वापरलेला आहे. आता मटार टाकल्यानंतर साधारण एक मिनिटभर परतून घेतलं आणि आपण जो शिजवून घेतलेला पालक होता तो थोडासा मी चमच्याने मॅश करून घेतलेला आहे. मॅश करून आपल्याला हा पालकसुद्धा मटारबरोबर छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पालक टाकल्यानंतर एक मिनिटभर इथे मी हा असाच परतून घेतला. जसजसा परतत जाऊ तसतसा पालक छान असा मऊ पडत जातो आणि मटार आणि पालक जे आहे ते छान एकजीव होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मटार आणि पालक छान एकजीव व्हायला लागलेला आहे. ह्यामध्ये अगदी अर्धी वाटी एवढं इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकत असताना सुद्धा आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीची चव अगदी छान येते. जर थंड पाण्याचा वापर केला तर भाजीची चव बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा. एकदा हे छान मिक्स करून घेऊया आणि आता ह्यामध्ये आपल्याला चमचा ठेवायचा आहे. चमचा ठेवून अर्धवट झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला सहा ते सात मिनिट स्लो फ्लेमवरती भाजी शिजवून घ्यायची. तर इथे सहा ते सात मिनिट झालेले आहेत. भाजी एकदा हलवून घेऊया आणि पुन्हा ह्याच्यावरती अर्धवट झाकण ठेवून पुन्हा एक पाच ते सहा मिनिट भाजी शिजवून घेऊया. तर इथे पुन्हा पाच ते सहा मिनिट भाजी शिजवून घेतली. एकूण दहा ते बारा मिनिट भाजी शिजल्यानंतर मटार छान मऊसर शिजला गेला आहे. पालक तर अगोदरच आपण शिजवून घेतलेला आहे. मस्त अशी चमचमीत लसूणी पालक मटार इथे आपली तयार झालेली आहे. तर ही भाजी चवीला अतिशय छान लागते, पण ह्यामध्ये मी थोडेसे पनीरचे काप टाकून घेतलेले आहे, शालो फ्राय करून घेतलेले. आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी शिजवून घेतली. गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडेसे पनीरचे काप टाकून घेतलेले आहेत. पनीर नाही टाकलं तरी चवीला अतिशय छान लागते. तर ह्या पद्धतीने पालक मटार ही भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्र परिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.